नमस्कार, आपणा सर्वांचे S S Bhagyashree चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण वीस वटपौर्णिमा स्पेशल मराठी उखाणे पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वडाच्या झाडाला घातल्या प्रदक्षिणा एकशे आठ, वडाच्या झाडाला घातल्या प्रदक्षिणा एकशे आठ, रावांसोबत बांधली मी जन्मोजन्मीची गाठ. गुलाबापेक्षा नाजूक दिसते शेवंती, गुलाबापेक्षा नाजूक दिसते शेवंती, रावांना दीर्घायुष्य मिळो हीच ईश्वराला वटपौर्णिमेच्या दिवशी विनंती. वटपौर्णिमा आहे खरं तर सुवासिनींसाठी मोठा सण. वटपौर्णिमा आहे खरं तर सुवासिनींसाठी मोठा सण, रावांनी जिंकले पहिल्याच भेटीत माझे मन. आई वडिलांसारखी माया नसते ह्या जगात कोणाला, आई वडिलांपेक्षा माया नसते ह्या जगात कोणाला, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या सणाला. पावसाच्या चाहुलीने होतोय पक्ष्यांचे गुंजन, रावांचे नाव घेते करते वडाचे पूजन. वटपौर्णिमेचा सण म्हणजे आनंदाचा क्षण, वटपौर्णिमेचा सण म्हणजे आनंदाचा क्षण, रावांचे नाव घेते सुखात राहू दे सर्वजण. आयुष्यात सुख दुःख दोन्ही असावे, रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. वडाची फांदी लावून करते मी वृक्षारोपण, वडाची फांदी लावून करते मी वृक्षारोपण, रावांच्या संगतीने करेन मी कुटुंबाचे संगोपन. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवला उपवास, आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवला उपवास, रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास. आज वटपौर्णिमेला आणले बाजारातून फणसाचे गरे, रावांचे नाव घेते सुखात राहू दे सर्व. वटपौर्णिमेला जमल्या सर्व महिला, खेळूया गेम, रावांचे प्रेम आयुष्यभर राहू दे सेम. आजच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा, आजच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा, रावांसोबत ऐकणार मी सावित्री आणि सत्यवानाची कथा. मान राखून तुमचा मित्रांनो घेतो मी उखाणा, पण नाव घ्यायला लागतो मला बहाणा.
पैठणी घालण्यासाठी मी आहे फार हौशी. पैठणी घालण्यासाठी आहे मी फार हौशी. रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. फुलांच्या बागेत फुलली मोहक शेवंती. फुलांच्या बागेत फुलली मोहक शेवंती. राव सुखी राहावेत ही परमेश्वराला विनंती. तीन वर्षातून एकदा येतो अधिक मास. तीन वर्षातून एकदा येतो अधिक मास. रावांचे नाव घेते आज केला वटपौर्णिमेचा उपवास. दाराच्या अंगणात प्राजक्ताच्या फुलांचा सडा. पौर्णिमेचा सण आज हातात भरते रावांच्या नावाचा हिरवा चुडा. रंग हे नव्हे गंध हे नव्हे. रंग हे नव्हे गंध हे नव्हे. रावांची साथ मला सात जन्मू हवी. झाड तोडून निसर्गाला देऊ नका त्रास. रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमासाठी खास. वटपौर्णिमेसाठी आज नेसली नवीन साडी. वटपौर्णिमेसाठी आज नेसली नवीन साडी. रावांनी आज घेतली माझ्यासाठी नवीन गाडी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना वटसावित्रीच्या हार्दिक शुभेच्छा.